नमस्कार, pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सोमवार आहे, तर इथे मी मंदिरात जाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आपण आता मंदिरात जाण्या अगोदर इथे मी सर्व पूजेचं साहित्य काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे एकशे आठ अखंड तांदूळ मोजून घेते, जेणेकरून मंदिरात एक एक तांदूळ व्हायला उशीर लागतो आणि बाकीच्या लेडीजलाही त्रास होतो, तेवढा वेळ बसावं लागतं. त्यामुळे घरे घर घरूनच मी एकशे आठ तांदूळ मोजून घेते. सोमवारच्या व्रताला जे जे साहित्य लागणार आहे ते सर्व मी ताटात काढून घेतलेलं आहे. इथे मी लाल धागा घेतलेला आहे, पंचामृत, भस्म, लाल चंदन, पिवळं चंदन, अगरबत्ती वगैरे सगळं साहित्य मी इथे ताटात काढून घेतलेलं आहे. इथे तुम्ही सकाळचं वातावरण बघू शकतात. इथे जो हा आवाज येत आहे हा राम मंदिरातला आहे. आमच्या घराच्या जवळपासच राम मंदिर आहे, तिथे काकड आरती वगैरे चालू आहे, त्यामुळे सकाळचं वातावरण खूपच असं छान वाटत होतं. इथे आम्ही महादेवाच्या मंदिरात आलेलो आहोत. इथे तुम्ही बघू शकतात मंदिराचा परिसर झाडून सडा रांगोळी करून स्वच्छ केलेला आहे. सोमवार असल्यामुळे इथे बरेच जण अभिषेक करण्यासाठी सुद्धा मंदिरात आलेले होते. इथे तुम्ही बघू शकतात सकाळी सहा वाजेपर्यंत बरीच गर्दी झालेली होती.
चंदनाची उटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय जय.
आता इथे आमची पूजा सुरू झालेली आहे. माझा पहिला व्हिडिओ ह्या चश्म्यावाल्या आजी माझ्या शेजारी बसलेल्या आहेत, त्यांनी शूट केलेला होता. आज एका दीदीने शूट केलेला आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिव श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
तुला आरती शिवशंकराची आरती शिवशंकराची.
इथे सर्वांची पूजा झाल्यानंतर मग आम्ही सर्वांनी मिळून आरती केली.
शेंदुराची कंठे झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपाई सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सूरज वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना कृती. जय देव जय देव. लवलवती प्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, देखुनी गंगावर वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कपूर
कर्पूर गौरा
विशाळा, अर्धांगी पार्वती झुमरांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीखंड निळा, ऐसा शंकर शोभे म्हणजे लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन म्या केले, त्या माझी अवचित हळहळी उठले, त्रेता प्राशान केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर
फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनोहर वाचे सुखारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुवीर रामदासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
आजचा व्लॉग मी हा फक्त पूजेचाच घेतलेला आहे. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.